नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नशीबवान या मालिकेतून सुप्रसिद्ध अभिनेत्री तब्बल 10 वर्षानंतर प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तब्बल 10 वर्षानंतर मराठमोळी अभिनेत्री सोनाली खरे मालिका विश्वात दमदार एंट्री घेण्यासाठी सज्ज आहे. याआधी बे दुणे दहा मालिकेत तिने लक्षवेधी भूमिका साकारली होती. आता नशीबवान मालिकेच्या निमित्ताने ती पहिल्यांदाच खलनायिका साकारणार आहे. उर्वशी असं तिच्या पात्राचं नाव आहे. दिसायला अतिशय सुंदर मात्र रूपाचा प्रचंड असलेली उर्वशी खूप स्वार्थी आहे. ती आपल्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. भावनांना उर्वशीच्या आयुष्यात जागा नाही. उर्वशी या पात्राबद्दल सांगताना सोनाली खरे म्हणाली, माझ्या करिअरची सुरुवात मालिकेने झाली होती, त्यामुळे टीव्ही हे माझं आवडतं माध्यम आहे. नशीबवान मालिकेत मी उर्वशी हे पात्र साकारणार आहे. पहिल्यांदाच खलनायिकेच्या रूपात दिसणार आहे, त्यामुळे खूप उत्सुकता आहे. चित्रपट, वेब सिरीज, माझी निर्मिती संस्था यात मी प्रचंड व्यस्त होते, मात्र तरीही मालिकेत काम करण्याची इच्छा होती. सोनाली खरे ही तब्बल 10 वर्षानंतर मालिका विश्वात पुनरागमन करत आहे, त्यामुळे चाहते तिला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री सोनाली खरे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.